पटकन प्रतिक्रिया देणारे गृहमंत्री फडणवीस आज दिसत नाहीत. गोळीबार प्रकरणी यशोमती ठाकूरांची टीका. उल्हासनगरमधील भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून करण्यात आलेल्या गोळीबार प्रकरणात आता विरोधकांकडून सरकारवर टीका होताना पाहायला मिळते. महाराष्ट्राचा बिहार जर तुम्ही कराल तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला माफ करणार नाही, तर पटकन प्रतिक्रिया देणारे गृहमंत्री फडणवीस आज दिसत नाहीत असे म्हणत काँग्रेस नेत्या तथा आमदार यशोमती ठाकूर यांनी devendrafadnavis यांच्यावर टीका केली आहे. पुढे बोलताना यशोमती ठाकूर म्हणाल्या की सर्व गुंडाराज सुरू आहे. महाराष्ट्राचा बिहार करायच्या दृष्टिकोनातून हे सर्व केले जात आहे. एकीकडे मुंबईच्या सर्व गोष्टी तुम्ही गुजरातकडे नेत असून दुसरीकडे अशा गोष्टींना तुम्ही वाव देत आहात. असं या लोकांवर गुन्हे दाखल होत नाहीत आणि त्यांना अटक देखील केली जात नाही. हे पहिल्यांदाच असे घडत नाही, यापूर्वी देखील अशा घटना घडल्या आहेत. आधी पण गोळीबारासारख्या घटना घडलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये असं कधीच झालं नाही जे आज घडलं आहे. या सर्व गोष्टींचा निषेध आहे. दुःख याचा आहे की यांनी जी खिचडी महाराष्ट्रामध्ये चालवली आहे, मुख्यमंत्री आणि devendrafadnavis यांच्यामध्ये जी अनबन सुरू आहे त्याचं हे कारण आहे. गृहमंत्रीमध्ये तसेच लगेचच पटकन प्रतिक्रिया देण्यासाठी येतात, पण आज ते दिसत नाहीत. अशा गोष्टी कशा सहन केल्या जातात? महाराष्ट्राचा तुम्ही जर बिहार कराल तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला माफ करणार नाही असं ठाकूर म्हणाल्या.
काय सुरू आहे? गुंडाराज सुरू आहे. तुम्ही काय महाराष्ट्राचा बिहार करायचा दृष्टिकोनातून हे सगळं करताय? एकीकडे तुम्ही मुंबईच्या गोष्टी गुजरातमध्ये नेतायत आणि दुसरीकडे या अशा गोष्टीला तुम्ही वाव देताय. त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होत नाही, त्यांना अरेस्ट पण केलं जात नाही. आणि हे पहिल्या वेळा नाही घडलेलं आहे, हे याच्या आधी पण अशा गोष्टी घडलेल्या आहेत. याच्या आधी पण गोळीबार आणि ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये असं कधीच झालेलं नाही जे आज झालेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेधच आहे. आणि दुःख याचं आहे की यांनी ही जी खिचडी महाराष्ट्रामध्ये चालवलेली आहे, यांनी या, अ, देवेंद्रजी आणि, अ, आपले मुख्यमंत्री यांच्यामध्ये जी काय अनबन सुरू आहे त्याचं हे कारण आहे. होम मिनिस्टर तसे तर मग लवकर येत असतात कोणतंही रिॲक्शन द्यायला, आणि आज ते दिसत का नाही आहेत? अशा कशा गोष्टी सहन होत आहेत? महाराष्ट्राचा बिहार जर तुम्ही कराल तर तुम्हाला महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.